जुनवणे येथील पाळीव डुकरांचा बंदोबस्त होण्यासाठी जुनवणे गावकऱ्यांनी घेतला पुढाकार. धुळे तालुक्यातील जुनवणे गावात काही वडार समाजाचं कुटुंब आहे. हे कुटुंब गावातील पाण्याच्या टाकीजवळ राहतात. त्या जागेवर लिकेज व्हाल असल्यानं हे कुटुंब सांडपाणी व दूषित पाणी व्हालमध्ये जाऊन पिण्याचे पाणी दूषित होत आहे. रोगराई पसरत आहे. दूषित पाणी गावातील नागरिक पीत असल्यानं साथीचा आजार सुरू झाला आहे, असे ग्रामस्थ बाळासाहेब पाटील यांनी एम एच अठरा खान्देश न्यूजशी बोलताना सांगितलं. पारंपरिक व्यवसाय डुक्कर पाळण्याचा आहे. मात्र हा व्यवसाय जुनवणे गावातील शेतकऱ्यांना डोकेदुखी झालेला आहे. त्यामागचं कारण काही वेगळंच आहे. जुनवणे येथील वडार समाजाच्या कुटुंबियांनी पाळीव डुक्कर हे गावात सोडले आहे. मात्र हे डुक्कर शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांनी लावलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. मात्र याचा फटका पूर्णपणे शेतकऱ्यालाच बसतो. अनेक वेळा त्या कुटुंबियांकडे शेतकरी जाऊन तुमचे पाळीव प्राणी आहेत, यांचा बंदोबस्त करा किंवा त्यांना कुठेतरी कोंडा असंही विनवण्या करून वारंवार करण्यात आल्या. परंतु वडार समाजातील कुटुंब याकडे काही बारकाईने लक्ष द्यायला तयार नाही असे दिसून आले आहे. अशी विनंती अनेक वेळा ग्रामस्थांच्या माध्यमातून त्या कुटुंबियांपुढे करण्यात आल्या आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे धाव घेतली आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देखील धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देण्यात आले. धुळे तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे दोन वेळेस येऊन त्यांनी संबंधित समज दिला. हे सर्व करून देखील संबंधितांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. शेवटी ग्रामस्थांनी धुळे जिल्हा अधिकारी यांना देखील निवेदन देऊन आपले मत मांडले आहे. किंबहुना धुळे पोलीस अधीक्षक यांनाही त्यांनी पत्रव्यवहार केलेले दिसून आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी देखील त्यांनी या विषयावर चर्चा दिलेली आहे. परंतु याबाबत अनेक बाबी अगदी नाकाजवळ येऊन पोहोचल्या आहेत. गावलगत असलेले शेतजमीन ज्यात शेतकऱ्यांना पेरू, आंबे, शेवगे अशी रोपेही लावली होती. मात्र पाळीव डुकरांनी पूर्णपणे त्या रोपांना उपटून फेकून दिलीत. अर्धवट कट करून मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं दिसून आलं. पोलीस प्रशासन व लोकांनाही वारंवार अर्ज फाटे करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाईही कागदावर झालेली दिसून आली नाही. जुनवणे येथील शेतकरी मात्र आजही कारवाईच्या अपेक्षित आहेत. परंतु याच या डुकरांच्या त्रासामुळे शेतकरी मंडळी मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून पाळीव डुक्कर शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. भुईमुंग, मका, ज्वारी, कापूस अशा पिकांचं नुकसान करतात. यापासून जुनवणे गावातील शेतकरी यांना न्याय कधी मिळेल आजही अपेक्षित आहे. एम एच अठरा खान्देश न्यूजसोबत भारत देवरे, जुनवणे.